आता सुप्रीम कोर्टाने ते जे काही ताशेरे मारलेत, निकाल दिले, त्याच्यानंतर सुद्धा जे मुख्यमंत्री बसलेले आहेत ते हेलिकॉप्टरने त्यांच्या शेतात जरूर जातील, कारण ते सात सात दिवस झोपत नाहीत असं कोणतरी म्हटलं. हे सात दिवस झोपत नाही आणि मग आराम करतात. आराम करायला पालकमंत्री फिरतायत ना कृषी मंत्री फिरतायत, सगळं विचित्र चाललंय. पक्ष फोडाफोडी करायला यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याला द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत. हे महाराष्ट्राचं भीषण वास्तव आहे. आणि शेतकऱ्यांनी ज्या व्यथा मांडल्या, एक तर सरकारकडनं टँकर येत नाहीयेत, शेतकऱ्याला सुद्धा अडीच हजार ते तीन हजार रुपये दराने टँकर विकत घ्यावे लागतायत, पाणी विकत घ्यावं लागतंय, आणि तरी देखील ना पालकमंत्री फिरतायत ना कृषी मंत्री फिरतायत, सगळं विचित्र चाललंय. पक्ष फोडाफोडी करायला यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याला द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत. हे महाराष्ट्राचं भीषण वास्तव आहे. आणि त्याच्यासाठी एक काही काळ आपण वाट बघू, त्यानंतर मात्र या सरकारला जाब विचारावंच लागेल. सरकारने मात्र आता नुसतंच भटकत राहण्यापेक्षा म्हणजे आता सुप्रीम कोर्टाने ते जे काही ताशेरे मारलेत, निकाल दिले, त्याच्यानंतर सुद्धा जे मुख्यमंत्री बसलेले आहेत ते हेलिकॉप्टरने त्यांच्या शेतात जरूर जातील, कारण ते सात सात दिवस झोपत नाहीत असं कोणतरी म्हटलं. हे सात दिवस झोपत नाही आणि मग आराम करतात. आराम करायला त्यांच्या शेतात ते हेलिकॉप्टरने जातात, तर तेच हेलिकॉप्टर घेऊन ह्या दुर्दशा झालेल्या शेतकऱ्याच्या सुद्धा त्यांनी शेतामध्ये यावं आणि त्या शेतकऱ्याला मदत करावी. नाहीतर दारोदारी फिरून सरकार आपल्या दारी येऊन ज्या योजना गाजावाजा न करता सुरू आहेत त्यांचा गाजावाजा करून करण्यामध्ये काही अर्थ नाहीये. अनेक शेतकऱ्यांनी माझ्याकडे व्यथा मांडल्या, त्याच्यात काही सरपंच होत्या, काही महिला सरपंच आहेत, त्यांनी सांगितलं तो जो काही कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात आमच्यापैकी म्हणजे त्यांच्यापैकी कोणालाही जवळपास सुद्धा फिरकू दिलं नव्हतं. तर ही अशी सगळी विचित्र परिस्थिती आहे. एक तर वीज नियमित येत नाही, पण वीज बिलं नियमित येत आहेत. आणि मग मी मागे एकदा बुलढाण्याच्या सभेमध्ये आत्ताचे जे एक उप आहेत, कारण एक फुल दोन हाफ, त्यातले एक हाफ जे आहेत त्यांनी आमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना सांगितलं की त्या ठिकाणी म्हणजे कुठल्या ठिकाणी, मध्य प्रदेशमध्ये शेतकऱ्याला वीज बिल माफ करतात, तसं या ठिकाणी तुम्ही मी बिल माफ करा. आता तुमचं ट्रिपल इंजिन सरकार आहे, डबे पण लागलेले आहेत त्यांच्या सहयोग्यांचे, तर अशी ही जी काय त्यांची रेलगाडी सुरू आहे त्यांनी आता वीज बिल माफ करावं, कारण सरकार या संकटामध्ये शेतकऱ्यांना मदत करणार नसेल तर मदत करणार तरी कधी. तर असे अनेक विषय आहेत. आम्ही सरकारला जाब विचारणार म्हणजे विचारणार. काही काळ विमा कंपन्यांकडे सुद्धा आपण काय एक आपलं शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं जे आहे ते घेऊन नक्की जाणार आहे. मला आशा आहे की थोडी जरी नीतिमत्ता सरकारकडे असेल तर या शेतकऱ्याला ते वाऱ्यावर सोडणार नाहीत. ठीक आहे
उद्धवजी, आपण आज संपूर्ण जो दौरा केला त्याच्यामध्ये.
नाही, दौरा म्हणजे मी फार छोटा एक प्राथमिक मी एक भेटी दिलेल्या आहे, याला काही मी दौरा नाही मानत, दौरा नाही मानत, प्राथमिक भेटी. आज तुम्ही बघितलं असेल, तुम्ही होतात, पिकाच्या पिकं करपून गेलेली आहेत, अगदी सोयाबीन असेल, बाजरी, सगळं म्हणजे काय राहिलंय काय हा विषय.